खरं म्हणजे ही गोष्ट देखील खरी आहे की आज ज्यावेळेस आपण प्रदूषणाचा विचार करतो, ज्यावेळी आपण लाईफस्टाईल डिसिजेसचा विचार करतो, ज्यावेळी आपण वेगवेगळ्या प्रकारे ट्रॅफिक जॅम्सचा विचार करतो, अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की सायकलला प्राधान्य देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण आज बघतो की अनेक पश्चिमी राष्ट्रांमध्ये सायकलस्वारांना अधिक महत्त्व दिलं गेलेलं आहे किंवा रस्त्याच्या ट्रॅफिकमध्येही जे सायकल लेनमधनं चालतात किंवा ज्यांना क्रॉसिंग करायचं आहे, तर एक अलिखित नियम आहे की जे कार चालवणारे आहेत किंवा ॲटोमॅटिक व्हेकल चालवणारे आहेत यांनी सायकल चालवणाऱ्यांना पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे आणि तशा प्रकारचे इथोस त्या ठिकाणी त्यांनी तयार केले आहेत. आणि म्हणून आपल्याला पाहायला मिळतं की लोक मोठ्या प्रमाणात सायकल चालवताना दिसतात. आणि आपल्याकडेही खूप मोठ्या प्रमाणात आपण सायकल चालवायचो, पण हळूहळू टू व्हीलरकडे गेलो, फोर व्हीलरकडे गेलो. पण आज हळूहळू आपण जर बघितलं तर जगामध्ये सायकल हा पुन्हा एकदा स्टेटस सिम्बॉल होऊन राहिलेला आहे की सायकल चालवणाऱ्यांकडे पुन्हा एकदा एक आदराच्या नजरेनं पाहिलं जातं. ही देखील मला असं वाटतं एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.